देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज ताई या दुसऱ्यांदा निवडणूक लढवत असून शिवसेना पदाधिकारी तसेच जिल्हा अध्यक्ष विष्णुपंत विष्णू यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच बैठक संपन्न झाली या बैठकीमधील पक्षामधील कुठलीही नाराजगी नसताना केवळ गिरणारे गटाच्या आणि समस्त देवळाली गाव विधानसभेच्या विकासासाठी हा जाहीर पाठिंबा दर्शवला असून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू अशी प्रतिक्रिया शिवसेना पदाधिकारी किरण फडोळ यांनी दिली हेलिकॉप्टरने शिवसेनेचा युनिफॉर्म हा होता त्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चिन्ह मिळाल्यामुळे त्या मिळाल्यामुळे शिवसेनेची एक इज्जत ठेवावी म्हणून आम्ही कार्यकर्त्यांनी एक आग्रह धरला होता की आपण यांना निवडून आलो परंतु पाच वर्ष प्रशासनात काम केलेल्या या मॅडमला राजकारणाचा किंवा पदाधिकाऱ्यांचा सन्मान ठेवण्याची किंवा त्यांना विश्वासात घेण्याचं कोणतंही काम आहे मी निवडणूक प्रक्रियेत केलं नाही तरी आम्ही एक शिवसैनिक म्हणून धनुष कंटिन्यू पळत राहिलो काम करत राहिलो परंतु परवाच्या दिवशी गिरणारे येथे अजित दादा पवार यांनी एक आमच्या भाऊसाहेब चौधरी सचिवांचं लेटर दाखवलं आणि खरोखर आम्हाला वरतून कोणताही काम करण्याचा आदेश आला नव्हता हा निर्णय फक्त कार्यकर्त्यांचा होता, होता। परंतु ते लेटर पाहिल्यानंतर ले आम्ही गिरणारे गटातील सर्व प्रमुख आहे युवासेनेची टीम आहे युवासेनेचे जिल्हाप्रमुख आहे मी विद्यार्थी सेना जिल्हाप्रमुख आहे तर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे का आपण महायुती शिंदेसाहेब जे काम करत आहे अजितदादा पवार आहे तर आम्ही घड्याळाचं काम हे गिरणाऱ्या गटात करणार हे आम्ही जाहीर करतो आहे ज्या महायुतीच्या उमेदवार आहे त्यांना गिरणाऱ्या गटातून जेवढे शिवसैनिक असतील त्यांचा सर्वांचा पाठिंबा मी आज जाहीर करतो किरण फडवणी जो पाठिंबा दिला तो सुरुवातीलाच वरती महायुतीचं सरकार आहे आणि फडणवीस साहेब असतील शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांनी तिघांनी एकत्रित ह्या जागा वाटपाचं सगळा निर्णय घेतलेला आहे मधल्या काळात पक्षाकडनं ए बी फॉर्म देण्यात आले त्याचवेळी आम्ही थोडी नाराजी व्यक्त केली तर वरचे निर्णय झाल्यानंतर या समोर व्हायला पाहिजे बघ इथे जाऊन जर सरळ जर काही अहिरे रे निर्णय घेतलेला आहे वरच्यांनी ए बी फर्म कसा काय आला तो हेतू काय आम्ही वरिष्ठांशी बोललो पण मग नंतर दादांनी दादांशी मी फोनवर आमचंही बोलणं झालं तर ते माघारी घेणार आहेत फॉर्म म्हणून असा निर्णय शिंदे साहेबांकडून आल्याचा निरोप आम्हाला लागला म्हटलं चला माघारीच्या दिवशी माघार होऊन जाईल युती धर्म म्हणजे नाशे केल्यात मदत होईल परंतु शिंदे साहेबांनी निर्णय दिल्यानंतरही धनराज महाज यांनी जिंडोरीत माघार घेतली यांनी काही माघार घेतली नाही मग मी हेमंत आपरसे वगैरे यांच्याशी संपर्क साधला तर ते म्हणे नॉट रिचेबल झालेल्या आहेत त्या म्हटलं आता शिंदे साहेबांचा फोन असून किंवा आदेश असताना जर नॉट रिचेबल होत असतील उमेदवार तर मग आता खाली सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काय राहील हा पेच निर्माण होतोच ना मठरीचे मग फॉर्म राहून गेला त्यांचा मग हे यंत्रणा मला असं वाटलं होतं का दोन तीन दिवसात पाठिंबा जाहीर करतील मी आता राष्ट्रवादीचा जिल्हा म्हणून काम बघतो किरण हा आमच्या मुसरा गावचाच कार्यकर्ता आहे तर मग पाठिंबा न जाहीर झाल्यामुळं मग बी जे पीचे पदाधिकारी असतील आम्ही सगळ्यांनी मिटिंग घेऊ आमचं आमचं काम चालू केलं मग आज ऐकायला मिळालं का मग हे जर असं निर्णय घेत असेल तर यांच्या निर्णयाचं स्वागतच केलं पाहिजे आम्ही अंबादास जाधव जिल्हा प्रमुख यावेळी बैठकीमध्ये मुंगसारा गावचे सरपंच रामदास उगले युवराज मोरे युवा सेना ललित ढगळे उपजिल्हा प्रमुख गोविंद दिवे उपजिल्हा प्रमुख अनिकेत तेटे -ते, गिरणारे शाखा प्रमुख शरद बोर मुंगसारा शाखा प्रमुख विशाल ढगळे महादेवपूर प्रमुख किरण जाधव दुगाव प्रमुख ज्ञानेश्वर कडाळे लाडची प्रमुख विकी कचरे चांसी प्रमुख व समस्त गिरणारे गटातील विद्यार्थी सेना तसेच अजितदादा पवार गटाचे शाखाप्रमुख उपस्थित होते एन न्यूज नाशिक